नाशिकच्या सातपूर परिसरात शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी रात्री सव्वा दहाच्या दरम्यान परिसरात टवाळखोरांकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या वादाची कुरापत काढत काही युवक समीर सय्यद नावाच्या युवकास मारण्यासाठी संत कबीर नगर या परिसरात गेले होते. मात्र तो न मिळाल्याने त्याचा मित्र आव्हाड राहणार सद्गुरुनगर काठ्या अपार्टमेंट येथे आले असता तोही न मिळाल्याने आठ ते दहा युवकांनी हातातील कोयत्याने घरांच्या खिडक्यांवर दगडफेक करत परिसरातील घराच्या काचांची तोडफोड करून दहशत निर्माण केल्याचा सीसीटीव्ही समोर आलाय. यासोबतच दुसरी घटना सातपूरच्या कामगार नगर येथे रेणुका माता चौक या ठिकाणी साडेबाराच्या सुमारास घडली आहे, ज्यामध्ये घरांच्या दरवाजावर कोयत्याने वार करत गाड्यांची तोडफोड झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण झाले असून दहशत पसरवणाऱ्या या टवाळखोरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
महिना झाली हे गाडी गेली, आम्ही अजून त्याचे हप्तेच भरतोय. मग बार बार हे जर होऊ लागलं तर मग आम्ही काय करायचं बुवा, असं आमचं म्हणणं आहे की नाही.
सहा सात जण असं हत्यारं कोयते वगैरे घेऊन अचानक बिल्डिंगमध्ये घुसले आणि वरती सेकंड फ्लोअरला जाऊन तिथं नुकसान केलं, दरवाजे वाजवले, दरवाजे तोडले, काचा फोडल्या आणि परत इथं आमच्या इथं फर्स्ट फ्लोअरला येऊन पण अचानक सगळे काचा फोडल्या. आम्हाला पण कोयते दाखवला. आम्ही बोललो काय झालं काय नाही, ते आम्हाला पण कोयता दाखवून खाली गेले आणि नगरात पण सर्वांनाच त्यांनी धाक दाखवला.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.